खरं तर बॉयलर हा प्रश्न दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये गंभीर होतोय. त्यात सरकारचा काही दोष आहे का तर मला वाटत नाही. पण उपमुख्यमंत्री महोदय, पूर्वी कामगार मंत्रालयाच्या अंतर्गत फॅक्टरी इन्स्पेक्टर नावाची एक जागा होती आणि एक बॉयलर इन्स्पेक्टर नावाची जागा होती आणि वर्षभरात दोनदा हे सर्वे करायचे आणि मग त्याचा रिपोर्ट द्यायचे, त्याची स्थिती कशी आहे, काय यायला लागेल आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर कुठला पदार्थ कुठे ठेवायला पाहिजे, त्याच्याने काय धोका होऊ शकतो. आता हे सरप्राईज व्हिजिटवर आलेत, म्हणजे समजा 100 फॅक्टरी आहेत तर त्याच्यातल्या 2 वर्षभरात निवडायच्या आणि त्याच्यावरती चेकिंग करायचं, तर ते चालणार नाही. हा 1923चा ऍक्ट आहे, बॉयलर ऍक्ट, आणि सातत्याने महाराष्ट्राचं इंडस्ट्रियलायझेशन होत असताना फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टरची महत्वाची भूमिका असायची. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या दरम्यान जेवढ्या जागा होत्या, काही इंडस्ट्रीज कमी झाल्या, काही इंडस्ट्रीज वाढल्या, तर हे फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर, आता जे डोंबिवलीतले स्फोट आहेत हे क्लिअर कट फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर गेले नाहीत, कुठला अहवाल सादर झाला नाही, त्याच्यामुळे झालेले स्फोट आहेत. तेव्हा हे शासन कुठे ना कुठे ह्याच्यात दोषित आहे. तर मला वाटतं की आपण ह्याच्यावर स्पष्टता द्यावी की बॉयलर इन्स्पेक्टर आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर ही जी पदं होती ती जर रिकामी असेल तर सरकार भरणार का?
निश्चितपणे प्रश्न जरी वेगळा असला, खातं वेगळं असलं, ब्रीफिंग नसलं तरी देखील मी आपल्याला आश्वस्त करतो की अशी जर पदं रिकामी असतील तर ती भरण्यात येतील. फक्त मी आपल्याला जी काही माझ्याकडे माहिती आहे त्या माहितीच्या आधारावर सांगतो की आपण आता व्यवस्था अशी उभी केलेली आहे की बॉयलर इन्स्पेक्टर असो की फॅक्टरी इन्स्पेक्टर असो, पूर्वीच्या काळात काय व्हायचं की हे व्हिजिट करत नाही आपण म्हणतो आणि त्यांनी व्हिजिट केली की काय होतं हेही आपल्याला माहिती असायचं. म्हणजे अनेक वेळा मग ते इंडस्ट्रीवाले म्हणायचे की बाबा यांची व्हिजिट नको, त्यापेक्षा तुम्ही म्हणाल ते आम्ही करायला तयार आहोत. तर त्याच्या संदर्भात आता व्यवस्था आपण अशी केली की एक कम्प्युटराइज प्रोग्राम तयार केला आहे. वर्षभरात जेवढ्या मंजुरी प्राप्त आहेत तिथे त्यांनी गेलंच पाहिजे, पण कुठल्या दिवशी कोणी कुठे जायचं आहे याची रॅन्डम पद्धत तयार केलेली आहे की ज्या पद्धतीने त्यांना त्याच दिवशी समजतं की त्यांनी कुठल्या फॅक्टरीत जायचं आहे आणि त्यांचे जे काही निरीक्षणाचे अहवाल आहेत ते अहवाल 24 तासात त्यांना वेबसाईटवर टाकायचे आहेत. म्हणजे मग आम्ही हे करू ते करू किंवा तुम्ही असं करा हे करायला आता त्याच्यात स्कोप नाही आहे. तर ही पद्धत आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. तथापि आपण जी सूचना केली आहे निश्चितपणे काही पदं रिकामी असतील ती पदं भरण्याकरता प्राधान्याने सूचना देण्यात येतील.